वळूयात पुढच्या बातमीकडे. बातमी आहे जरांगे आणि भुजबळ यांच्यातल्या संघर्षाची. जरांगे आणि भुजबळ यांच्यामध्ये वाद होणं, यांनी एकमेकांवरती टीका करणं या गोष्टी आता सर्वसामान्यांना सवयीच्या झाल्या. कदाचित त्यामुळेच की काय हे दोघं आता टीकेच्या पातळीवरनं पुढे जात आव्हानांच्या पातळीवरती उतरलेत. दोघांमधली शाब्दिक लढाई दिवसेंदिवस अधिकच उग्र होत चालली आहे. बघूयात सध्या हे दोघं एकमेकांना कसं आव्हान देत आहेत.
मंडल कमिशन चॅलेंज करावा लागणार आहे. त्याच्यामुळं
संपवून दाखव Mandal Ayog.
नाभिक समाजाचा अपमान केला त्याची माफी मात्र ओबीसीचा नेता खास ते असला त्यांनी माफी मागायला पाहिजे.
जरांगे पाटील आणि भुजबळ आता एकमेकांना चॅलेंज देऊ लागलेत. मराठा आणि ओबीसी नेत्यांमध्ये आव्हान प्रतिआव्हानाची भाषा सुरू झाली आहे. मराठा समाजाविरोधात भूमिका घेणं बंद न केल्यास मंडल आयोगाला चॅलेंज करावा लागेल असा इशारा जरांगेंनी दिलाय. तर चॅलेंज करून दाखवावं असा पलटवार भुजबळांनी जरांगेंवर केला.
त्याला मी बळच का होईना पैलवान तयार केले, गळाल्याला होता पार, हा सगळ्या कामाला लागलाय तो टोटल. हा इकडून बोललो त्याचा चेहरा कसा झालाय लाल. त्याला असं वाटतंय मी म्हणलो होतो ओबीसी आरक्षणात जायचं नाही, ओबीसी आरक्षणात गेलो आम्ही आणि सरसकट गेलो आता सरसकट गेलो. आता मंडल कमिशन चॅलेंज कसा होतो फक्त त्याला एकट्याला माहिती, त्याच्यामुळं तो आता हे तयारी करणार. कारण रात्री त्याने बघितलं, आम्ही बी हायकोर्टातल्या वकिलांची काल मुंबईत बैठका घेतल्या, त्याच्या लक्षात आलंय की ह्यो काहीतरी करू शकतो. पण मी जाहीर आपल्या चॅनलच्या माध्यमातून सांगतो, या नाशिकच्या पवित्र भूमीतून सांगतो, आम्हाला मंडल कमिशन चॅलेंज करायचा नाही. आम्हाला गोरगरिबांच्या अन्नात माती नाही घालायची. पण गोरगरीब ओबीसी बांधवांना त्याला एकदा समजून सांगावं की तू नाटकं करू नको, राजकारणासाठी राजकीय फायद्यासाठी तो गोरगरिबांचा वाटोळ करू नको. कारण या तीनदा झालेलं आहे. आता चौथ्यांदा जर असं झालं तर आमचा नाविलाज आहे, मग आम्हाला मंडल कमिशन चॅलेंज करावा लागणार आहे. त्याच्यामुळं ओबीसी बांधवांमुळं नाही, त्याच्यामुळं करावं लागणार आहे, त्याला नाविलाज आहे मग आमचं.
तुझी हिंमत असेल ना, तू खरा पाटील असेल तर जरांगे तू मंडल आयोगाच्या विरुद्ध जे आहे संपवून दाखव Mandal Ayog. आणि एवढी तरी तुला अक्कल पाहिजे की तुला ओबीसी म्हणून आरक्षण पाहिजे आणि त्या ओबीसी आरक्षणाचा निर्माता हे मंडल आहे. मग तिकडे त्याला खलास करणार म्हणून सांगतो आणि मग इकडे कसं काय राहणार ओबीसीत? एवढी सुद्धा अक्कल नाही त्या माणसाशी काय बोलायचं आहे.
जरांगे पाटील छगन भुजबळांचा बालेकिल्ला असलेल्या नाशिक दौऱ्यावर होते. यावेळी त्यांचं ठिकठिकाणी जंगी स्वागत करण्यात आलं. फटाक्यांच्या आतषबाजीत भव्य मिरवणूक काढण्यात आली. हीच संधी साधत जरांगे पाटलांनी पुन्हा एकदा भुजबळांना डिवचलं. नाभिक समाजाबाबत केलेल्या वक्तव्याप्रकरणी माफी मागावी अशी मागणी केली.
असं द्या म्हणून देत असतो हे देव.
द्या म्हणून देत नसतो ते, ते आणखीन घ्यायला बसलाय पण देणार नाही. त्याने ते द्यावं ना द्यावं हा माझा मुद्दा नाही आणि मी त्यात पडणार सुद्धा नाही. मी इतक्या त्याच्यासारखा खालच्या दर्जाला खालच्या विचारात जात नाही. फक्त त्यांनी जे नाभिक समाजाचा अपमान केला त्याची माफी मात्र ओबीसीचा नेता खास ते असला त्यांनी माफी मागायला पाहिजे, कारण ते सुद्धा गोरगरीब आहेत आणि त्याचेच आहेत. त्यांचा जे अपमान केला आणि त्यांनी जर माफी नाही मागितलं त्याचा अर्थ असा होतो की जाणून बुजून अपमान केलाय, मी नाही माफी मागणार, मी मगरूर आहे, माझ्या अंगात मस्ती आहे, असा त्याचा अर्थ होतो.
जरांगे पाटील म्हणजे स्वतःला काय समजतो आणि काय नाही. आज नाभिक समाजाच्या जेवढ्या संघटना आहेत तेवढ्या सगळ्या संघटनांनी जे आहेत पत्रकं काढून सांगितलं की आम्ही मिटिंगला रॅलीला हजर होतो आणि भुजबळ साहेब असं कधीही म्हणालेले नाही की सगळ्याच महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारचा जो आहे नाभिक समाजाने मराठा समाजावर बहिष्कार टाकावा, काही पोस्ट टाकली त्याच्यामुळे तिथल्या गावातील मराठा समाजाने असा आदेश काढला की या दुकानामध्ये केस कापायचे नाही, की तुम्ही जर त्याच्यावर बहिष्कार टाकला तर मग आम्ही तुमच्यावर बहिष्कार टाकू.
मराठा समाजाच्या राज्य सरकारनं मागण्या मान्य केल्यानंतर मनसे अध्यक्ष Raj Thackeray सवाल उपस्थित केला होता. यावरनं जरांगे पाटलांनी सूचक इशारा दिला. Raj Thackeray ंच्या पाठीशी मराठा समाजाचे तरुण मोठ्या प्रमाणात आहेत असं जरांगे पाटलांनी म्हटलंय.
जेव्हा जरांगे पाटलांना भेटायला गेलो त्यावेळेला त्यांच्यासमोर, लोकांसमोर मी तेव्हा सांगितलं होतं हे होणार नाही. हा विषय टेक्निकल आहे, हा कायद्याच्या दृष्टिकोनाचा विषय आहे. केंद्राला या गोष्टींचा विचार करायला करायचा असेल तर प्रत्येक राज्यामध्ये ही परिस्थिती आहे, प्रत्येक राज्यामध्ये हे कसं करणार आहेत? मला असं वाटतं मराठा समाजातल्या माझ्या बांधवांनी, भगिनींनी मला असं वाटतं या गोष्टींचा विचार केला पाहिजे. मागे एकदा तुम्हाला सगळ्यांना तापवले, तुम्ही मोर्चे काढले, सगळेजण तुम्ही आलात, मुंबईमध्ये आलात, सगळ्या ठिकाणी मोर्चे काढले. हे परत आता दुसऱ्यांदा झालं की कोणाचा तरी राजकीय अजेंडा आहे आणि त्याच्या खाली तुम्हाला सगळ्यांना मोर्चे म्हणून घेऊन जात आहेत. जो मराठा बांधव भगिनी जे गेली असतील तिथे मोर्चाला, त्यांना कळलं का काही काय झालं नेमकं? आणि जर झालेलं नाहीये त्याच्यामध्ये जर समजा तुम्ही आनंद व्यक्त करत होता तर आता परत उपोषणाला कशाला बसताय?
नाही, त्यांच्या पाठीशी प्रचंड प्रमाणात मराठा समाजाचे सुद्धा पोर आहेत, ते असे कधीच असं बोलत नाही. परंतु नाशिकला आलं का ते नाशिकचं पाणीच तसलं आहे, त्यामुळे ते नाशिकमध्ये होते तेवढ्यापुरतं बोलले असते ना, आता ते बदलते.
दरम्यान मनोज जरांगेंची राज्य सरकारवर नाराजी कायम आहे. कुणबी नोंदींसंदर्भात सरकार आकडे देतं पण डेटा देत नाही असा आरोप जरांगे पाटलांनी केलाय.
मराठी ओबीसी आरक्षणात आले सत्तावन्न लाख एकोणचाळीस लाख मराठ्यांनी प्रमाणपत्र घेतले. सरकार डाटा द्या ना हो.
एकोणचाळीस लाख प्रमाणपत्र दिलेत, पण त्यांच्या परिवाराने किती पत्र काढले याचा डाटाच द्यायना, नुसतं हा म्हणतोय. त्यांनी डाटा दिला तर माझ्या मते की दीड करोडच्या आसपास मराठी आरक्षणात गेलेले असले पाहिजे. जो सगळ्या सोयऱ्यांचा कायदा आहे की ज्यांच्या नोंदी नाहीत त्यांच्यासाठी तो कायदा आहे. त्या कायद्याच्या अंतर्गत त्याची अंमलबजावणी होऊन आम्हाला फक्त एक पत्र बघायचं, त्याच्यासाठी हे आमरण उपोषण आहे. आंतरवालीसह राज्यातल्या केसेच्या बाबतचंही ठरलं होतं, त्याची प्रक्रिया आणखीन सुरू नाही. काल मिळाली माहिती, प्रक्रिया सुरू केली म्हणून काल शासन स्तरावरून सरकारच्या वतीनं विभागीय आयुक्त साहेबाचे फोन आले होते की प्रक्रिया सुरू आहे. कोपर्डीच्या खटल्याबद्दलचा पण विषय, ज्या ज्या मागण्यात आणि हैदराबादचं गॅजेट ते घेतो म्हणले होते, बॉम्बे गव्हर्नमेंटचं गॅजेट, सातारा संस्थांचं गॅजेट हे घेऊ बोलले होते, त्याची प्रक्रिया सुरू झाली नाही, कारण पंधरा तारखेला अधिवेशन आणि ही प्रक्रिया त्यांना दहा तारखेपासून सुरू सुरू करावी लागणार.
कुणबी प्रमाणपत्रासंदर्भात अधिसूचनेची अंमलबजावणी करण्यासाठी राज्य सरकारकडे आठवडा उरलाय. त्याच पार्श्वभूमीवर सरकारवर दबाव राहावा यासाठी जरांगे पाटलांनी आक्रमक भूमिका घेतली आहे. येत्या शनिवारपासून जरांगे पाटील पुन्हा एकदा उपोषणास्त्र उपसणार आहेत. त्यामुळे आता राज्य सरकार अध्यादेश काढणार का? अध्यादेश काढल्यावर ओबीसींची समजूत कशी काढणार हा प्रश्न आहे. नाशिकहून खुशाल पाटीलसह सूरज बोरावके, pudhari news.